राष्ट्रवादीच्या गोटातून अतिशय महत्त्वाची बातमी सध्या समोर येते. अजित पवारांनी स्वतः हातात सूत्र घेतल्याची समजतायत. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत दादा स्वतः वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा करतायत अशी मोठी माहिती सूत्रांकडून सध्या समोर येते. अमोल कोल्हेंसोबत चर्चेनंतर पुण्यातील प्रमुख राष्ट्रवादीच्या नेत्यांची ही बैठक पार पडणार आहे. अजित पवारांनी ही बैठक सध्या रद्द केलेली आहे, कारण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत दादा स्वतः वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा करत असल्याचं सध्या समोर येतं. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी सागर आव्हाड. सागर, नेमकं काय घडतंय, कोणासोबत भेटीगाठी होत आहेत, ठरणार काय?
आपण जर बघितलं तर काल युतीची बैठक जी आहे ती फिसकटलेली होती आणि आज पुन्हा ही सर्व सूत्र जी आहेत ती अजित पवारांनी हाती घेतलेली आहेत. मात्र तो जे नेते आहेत त्यांची चर्चा चालू होती. मात्र या आज राष्ट्रवादीचे जे काही पदाधिकारी होते, ते शहराध्यक्ष होते, त्यांची बैठक जी आहे ती दादांनी रद्द केलेली आहे आणि अजित पवार स्वतः वरिष्ठ नेत्यांशी बातचीत करणार आहेत. त्यामुळे आता तरी ही चर्चा झाल्यानंतरच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत का हेही पाहणं महत्वाचं ठरणार आहे. जर चर्चा झाली नाही तर महाविकास आघाडी बरोबर राष्ट्रवादी शरद पवार पक्ष जो आहे तो जाणार आणि महाविकास आघाडी म्हणूनच निवडणूक लढणार आहे. मात्र अजित पवार आता वरिष्ठांशी बोलल्यानंतर पुढे काय निर्णय होतो हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. वरिष्ठ नेत्यांशी अजित पवार आज दुपारी बोलतील आणि त्यानंतर पुढील चर्चा ज्या आहेत त्या सुरू होतील.
नक्कीच सागर, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. त्यामुळे काल जे काही घडलेलं आहे, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत संभ्रम अजूनही आहे, कारण आज दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत दादा स्वतः वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा करत असल्याची महत्त्वाची माहिती सूत्रांकडून समोर येते. अजित पवारांनी स्वतः या युती संदर्भात सूत्र हातात घेतल्याचं सध्या कळतंय.